नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
आताची मोठी बातमी समोर येत आहे. श्री संत माऊली महाराज कुरुळेकर पालखी सोहळा सर्व शिष्यमंडळी व हरिभक्त परायण मारुती महाराज चिवडे कुरुळेकर, देवराव चिवडे, बालाजी चिवडे, मुकुंद चिवडे दिंडी प्रमुख व सर्व शिष्यमंडळीच्या वतीने माऊली महाराज कुरुळेकर पालखी सोहळा कुरुळा ते पंढरपूर दिनांक 29/6/2024 रोजी मार्गस्थ झाली आहे. कुरुळा ते नंदनशिवनी, कारतळा, घरणी, लातूर, बार्शी मार्गे पंढरपूर पायीवारी अनेक वर्षापासूनची परंपरा ही वारकरी मंडळी जपत आहे. विठू नामाच्या गजरामध्ये ही सर्व मंडळी आपला सुखसंसार सोडून विठुरायाच्या नामस्मरणासाठी माऊली महाराज कुरुळेकर पालखी सोहळा ही घेऊन जात आहे. पाहूया माऊलीचा गजर.